रास्तभाव दुकान ई पॉस मशीनमुळे भंगारच्या अवस्थेत, सामान्यांची सुविधा अधोरेखित असल्यानं आमदनी अठ्ठन्नी खर्चा रुपया अशी झाली आहे. त्यामुळे सात ते आठ महिन्याचं मिळणारं मानधन प्रतीक्षेत असल्यानं जिल्ह्यातील व मिरज पूर्व भागातील रास्तभाव दुकानदारांना ग्राहकांच्या शिव्या सहन कराव्या लागत आहेत. वाडी वस्तीवरील ग्राहक रास्तभाव दुकानांमध्ये धान्य घेण्यास आला असता त्याला पॉस मशीन बंद असल्याचं दुकानदारांना सांगितले, त्या ग्राहकांच्या शिव्या सहन कराव्या लागतात. मात्र अधिकारी वर्ग यापासून वेगळा असल्यानं दुकानदारांना ई केवायसीसह धान्य वाटप कोणत्याही परिस्थितीत पूर्ण करण्याचा आदेश दिले जातात. ई पॉस मशीनचे नेटवर्क उपलब्ध नसल्यानं दुकानदारांची अवस्था ना घरका ना घाटका अशी झाली आहे. पॉस मशीनची अशी अवस्था कायम राहिली तर जिल्ह्यातील रास्तभाव दुकान बंद ठेवण्याचा आंदोलनाचा इशारा जिल्हा अध्यक्ष दीपक उपाध्ये यांनी दिला आहे. जिल्ह्यातील व मिरज पूर्व भागात एकशे बस्तीस बत्तीस रास्तभाव धान्य दुकानं आहेत. या दुकानांना वाडी वस्तीसह ग्रामीण भाग जोडला आहे. प्रत्येक दुकानदाराशी दोन हजारची लोकसंख्या पुरवठा विभागाशी जोडलेली आहे. त्यामुळे सध्या ई पॉस मशीनचं नेटवर्क उपलब्ध नसल्यानं दुकानदारांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. त्याबरोबर पुरवठा विभागाचे अधिकारी केवायसी व मोबाईल सेंडिंग मशीनवर पूर्ण करण्याचे आणि धान्य वाटप योग्य करावे यासाठी मागणी करत आहेत.